सुरुवातीला पाहूया आज लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या. यामध्ये पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी ती म्हणजे Dhananjay Munde आणि सुरेश धस यांच्याबद्दलची. राष्ट्रवादीचे माजी मंत्री Dhananjay Munde आणि भाजप आमदार सुरेश धस आज एका कार्यक्रमामध्ये येणार असल्याची शक्यता आहे. बीडमधल्या शिरूर कासार तालुक्यामध्ये पिंपळनेर इथं आज नारळी सप्ताहाचे सांगता समारंभ आहे आणि या समारंभाला दोघेही उपस्थित राहणार असल्याची माहिती कळतीये. यावेळी महंत नामदेव शास्त्री यांच्या काल्याचं कीर्तन होणार आहे, त्यामुळे या घडामोडीकडे लक्ष असणार आहे. दुसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे कासलेच्या समर्पणाची. निलंबित पी एस I Ranjit Kasle आज शरण येणार आहे. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची आपल्याला ऑफर होती असा दावा त्यानं केलेला होता आणि पुणे विमानतळावर येऊन पत्रकार परिषद तो घेणार असल्याचं कासलेनं फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट करत सांगितलंय. त्यामुळे पत्रकार परिषदेनंतर आपल्याला अटक करावी असं त्यानं म्हटलंय. तसंच आपल्याला संरक्षण देण्याची मागणीही कासलेनं केलेली आहे. त्यामुळे या घडामोडीकडे आपलं लक्ष असणार आहे. आणि तिसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे तनिषा भिसे मृत्यू प्रकरणाच्या अहवालाची. गर्भवती मृत्यू प्रकरणी ससून सर्वोपचार रुग्णालयाच्या समितीनं पुणे पोलिसांसह वैद्यकीय शिक्षण विभागाकडे आपला अहवाल पाठवलाय. निष्काळजीपणा झाला का याची चौकशी या समितीनं केली आहे. तर तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या अडचणी वाढण्याची आता शक्यता आहे. तेव्हा या प्रकरणात डॉक्टर घैसास यांच्यावर गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुण्यामधल्या या घडामोडीकडे आपलं लक्ष आहे.